साधारणतः एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार चार नगरसेवक असा आपला प्रवास, दोन हजार चार नंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे तीन टर्म आपण आमदार आहात. जवळपास आत्तासुद्धा तुम्ही आमदारकीसाठी आपलं नशीब आजमावतात. काय वाटतं, या मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होते, तिहेरी लढतीमध्ये एक ज्युनियर आहेत, एक तुमचेच सहकारी होते आणि तुम्ही एक अनुभवी आहेत, काय वाटतं?
मला असं वाटतं की लोकांना लोकांमधला लोकांसाठी काम केलेला माणूस हवा असतो. लोकांना राब राजपुत्र किंवा अशा कोणाची गरज नसते. त्यांना आपल्यातला माणूस, आपल्यात खेळणारा, बागडणारा, आपल्या सुखदुःखात सहभागी होणारा माणूस हवा वाटतो.
हम्म. हम्म.
आणि म्हणूनच मी या मतदारसंघातनं नगरसेवक तीन वेळा आणि नगरसेवक म्हणून आमदार म्हणून तीन वेळा, असं सहा वेळा लोकांनी मला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं.
हम्म. हम्म.
हे प्रेम लोकांचं आहे, कारण मी लोकांमध्ये असतो, मतदारांमध्ये असतो, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतो आणि आपल्यातलाच एक आमदार ही भावना लोकांमध्ये असते.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मला वाटतं ह्या भावनेची जतन आणि जपवणूक करण्यासाठीच यावेळेला सुद्धा प्रचंड मोठा दबाव असून सुद्धा मतदारांनी मला काही झालं तरी माघार घ्यायची नाही अशा प्रकारचा पाठिंबा हा मतदारांनी दिला आणि त्यामुळेच हे धाडस करून मी निवडणुकीला उभा आहे.
हम्म. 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 हम्म.
मतदारांनी दिलेलं हे प्रेम, त्यामुळे मी निश्चित विजयी होईल अशा प्रकारचा विश्वास आहे.